कत्तलीसाठी जाणारे तीस जनावरांची गोरक्षकांनी केली सुटका. धुळे तालुक्यातील भदाणे येथे मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास गोरक्षकांना गुपित माहिती मिळाली की दोन ट्रकमध्ये तीस जनावरे कत्तलीसाठी सुरतकडून साक्री मार्गे मालेगावच्या दिशेने जात आहेत. या माहितीच्या आधारे गोरक्षक सुनील गोयकर, मोहन गोयकर, रघुनाथ खताळ, राजेंद्र खताळ, दिनेश गोयकर, संदीप खताळ, सुरेश सरगर, ज्योतिराम कर्नर, भाऊसाहेब धोंडू खताळ यांनी पोलीस प्रशासनाची मदत घेत दोन ट्रक धुळे तालुक्यातील नवे भदाणे गावाजवळ येत असताना त्यांना पकडण्यात यश आले. गुजरातवरून मालेगाव कत्तलीच्या उद्देशाने जी जे झिरो दोन झेड झेड एकोणपन्नास पासष्ट व जी जे झिरो दोन एक्स एक्स एकाहत्तर वीस अशा दोन ट्रकमध्ये दाटीवाटीने कोंबून, हातपाय बांधून भरलेल्या एका ट्रकमध्ये पंधरा तर दुसऱ्या ट्रकमध्ये पंधरा अशा एकूण तीस म्हशी भरून दोन्ही ट्रक मालेगाव येथे कत्तलीसाठी जाताना मिळून आल्या. त्यानंतर गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने पोलीस ठाण्यात आणल्या. पोलिसांनी पंचांसमक्ष रीतसर पंचनामा करत तीस म्हशी पालन पोषणासाठी साक्री तालुक्यातील ककाणी येथील ओम शिव नागेश्वर गोशाळेत रवाना केल्या. जनावरांना निर्दयतेने कोंबून, हातपाय बांधून वाहतूक करत असल्याने गोरक्षक सुनील भीमराव गोयकर यांच्या फिर्यादीवरून ट्रक ड्रायव्हर बलोच आसिफ खान इब्राहिम तसेच दुसरा ट्रक ड्रायव्हर रहीम खान बिस्मिल्ला दिवान यांच्यावर धुळे तालुका पोलीस ठाण्यात प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध एकोणीसशे साठचे कायदा कलम अकरा एक घ ड, मोटर वाहन कायदा कलम सहासष्ट अब्लिक एकशे ब्याण्णव प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.